कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
बैठक म्हणायची का?
मला वाटतं खऱ्या अर्थाने कामाला सुरुवात कधीच झालेली आहे. आजसुद्धा आम्ही ठाण्यामध्ये सर्व पक्षीय, आमचे अविनाश जाधव, मनसे असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, मला वाटतं सर्व पक्षाची मंडळी या ठिकाणी हा जो या ठिकाणी प्रभाग रचना या संदर्भामध्ये हरकतीसाठी आजचा दिवस होता. आणि सुदैवाने म्हणेल की या ठिकाणी आमचे संजय सेठी हे आयुक्त या ठिकाणी आले होते आणि त्यांना या प्रभागाची माहिती होती, कारण ते ठाण्यामध्ये जवळजवळ अडीच ते तीन वर्ष त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि त्यांच्यासुद्धा लक्षात आलं असेल की कशा पद्धतीने ही वॉर्ड रचना त्या ठिकाणी केली गेली होती आणि संपूर्ण चुकीची वॉर्ड रचना आहे. या ठिकाणी कसे नगरसेवक निवडून येतील ते वॉर्ड फोडण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि याच बाबतीमध्ये आज आम्ही लोकांनी हरकती सूचना घेतलेली आहे आणि त्यांना आम्ही विनंती केली की तुम्ही गणपतीच्याच बरोबर टायमालाच, गणपतीच्या आगमनापूर्वीच हे मला वाटतं हे डिक्लेअर केलं आणि त्या मधल्या पिरियड दहा दिवसामध्ये आज कित्येक आमचे कार्यकर्ते असतील किंवा प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती असतो किंवा गावाकडे असतो आणि ही मंडळी सर्व जात असतात. का मला वाटतं दोन दिवसापूर्वीच विसर्जन झालं आणि काही लोकांना अजूनही या संदर्भामध्ये ऑब्जेक्शन घेण्यास वेळ मिळाला नाही आणि म्हणून त्यांना हे चार पाच दिवस पुढे ढकलायला सांगितलेलं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल ह्या ज्या वॉर्ड रचना घरात घरात बसून केलेल्या आहेत आणि जाणून बुजून एकाच पक्षाला त्याचा कसा फायदा होईल हा दृष्टिकोनातून त्या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून याला विरोध करण्यासाठी आम्ही आणि हरकत घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही हरकती नोंदवलेल्या आहेत.
इकडे दोन भावांची भेट होतीये, इथे अ, तयारी सुरू झाली आहे का? म्हणजे अविनाश जाधव सुद्धा आहेत ठाण्यामध्ये, तयारी अ, झाली आहे का?
अहो, ज्या वेळेला दोन भाऊ एकत्र आले तेव्हाच तयारी सुरू झाली. आता दिसतोय ना अविनाश जाधव, राजन विचारे बरोबर आहे, अजून काय पाहिजे? तिथेच तयारी सुरू केव्हापासून सुरू झालेली आहे आणि या तयारीचा धसका मला वाटतं समोरच्यांनी घेतलेला आहे. म्हणून ही सर्व जी काय आज चालू आहे, प्रभाग रचना असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील, आज तुम्ही बघितलं असेल ठाणे शहरामध्ये या ठाणे महापालिकेमध्ये आम्ही विविध पदं या ठिकाणी भूषवलेली आहेत. आज या ठाणे महापालिकेची अवस्था एवढी खराब झालेली आहे. आज तुम्ही बघितलं असेल घोडबंदर परिसरातून इकडे यायचं असेल दीड तास त्या ठिकाणी लागतो. रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत आणि आज तुम्ही बघितलं असेल शहराच्या कुठल्या भागात पण जा, वाहतूक कोंडी हा विषय आहे. आज कित्येक भागामध्ये पाणी मिळत नाही, आज कित्येक प्रभागामध्ये स्वच्छतेचा अभाव आहे आणि अशा पद्धतीने आज तुम्ही बघितलं असेल कुठल्याही कायदा सुव्यवस्था त्या ठिकाणी बरोबर नाही आणि अशा परिस्थितीमध्ये निवडणुकीचे वेध लागलेत आणि आज त्यांना जसं महापालिका चं ज्या पद्धतीने त्यांनी महापालिका त्या गेल्या तीन साडेतीन वर्षामध्ये हे केलेले आहे, त्यामुळे जनतेला मी ह्या आवाहन करेन की अशा लोकांना त्या ठिकाणी तुम्ही मतदाना मतदान करू नका आणि यांना घरी बसवा, जेणेकरून ही ठाणे महापालिका या ठिकाणी चांगल्या लोकांच्या हातामध्ये जाईल.
सर, गणेश नाईक गणेश नाईक काल ठाण्यामध्ये होते, अंतर्गत बैठक घेतली आणि त्या बैठकीदरम्यान त्यांनी असं म्हणालेले आहेत की रावणाला जाळल्याशिवाय इथे आपल्याला सत्ता स्थापन करता येणार.
बरोबर बोलले ना ते, चुकीचं काय बोलले? आज बघितलं ना, आज संबंध आज तुम्ही बघितलं असेल, आज या महानगरपालिका जी सक्षम असलेली महानगरपालिका मुंबईनंतर ठाणे होती आणि या ठाण्यामध्ये आज कित्येक प्रोजेक्ट शासनाकडून न मदत न घेता या महानगरपालिकेने स्वतःच्या जीवावर केलेले आहेत. परंतु आज त्या महानगरपालिकेला अशी परिस्थिती आहे की त्यांना वेळेवर पगार द्यायला पैसे नाहीत, विकासाच्या कामाला सुद्धा पैसे देणार, या या खात्यातून एम I D सीतून, तुमच्या नगर विकास खात्यातून, सिडकोकडून, इकडून तिकडून पैसे आणून त्या त्या ठिकाणी दिले दिले जातात आणि अशी या महानगरपालिकेची अवस्था करून ठेवलेली आहे. आणि या महानगरपालिके खऱ्या अर्थाने जर चांगले लोकप्रतिनिधी निवडून द्यायचे असेल तर मला वाटतं या ठिकाणी चांगले लोकप्रतिनिधी जनतेने निवडून द्यावे आणि आज नवीन चेहरे त्या ठिकाणी द्यावेत, जेणेकरून आज या महानगरपालिकेचा खऱ्या अर्थाने विकास करता येईल.
Ready ready roll. दादा, पुन्हा एकदा राज ठाकरे यांच्या निवासस्थानी उद्धव ठाकरे पोहोचलेले आहेत, संजय राऊत आहेत, अनिल परब आहेत, वाटाघाटीसाठी ही चर्चा सुरू आहे का आणि ठाण्यामध्ये कशा प्रकारे आपली तयारी?
मला असं वाटतं की आमच्या ज्या काही बैठका आहेत त्या आता अधिकृतरित्या सुरू झाल्यासारखं आहे आणि जे काही महाराष्ट्रात चालू आहे त्याला एक उत्तर देणं खूप गरजेचं होतं. सो दोघं भाऊ एकत्र आल्यावर महाराष्ट्रात याच्या पुढचं राजकारण कशा प्रकारे होईल हे विरोधकांना कळलेलंच आहे. सो आम्ही आमच्या तयारीला लागलेलो आहोत आणि नजीकच्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना दोन पक्ष एकत्र आल्याच्या नंतर काय घडू शकतं हे संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण देश पाहिल्याशिवाय राहणार नाही. सो त्या दृष्टीने या बैठका आमच्या आता सुरू झाल्या.
आज प्रार प्रभाग रचनेचा आज आक्षेप वरती सुनावणी होती आणि आज ठाकरे गट आणि तुम्ही देखील एकत्र होता, त्यामुळे ठाण्यामध्ये देखील ठाण्यामध्ये
नाही, आम्ही मी आम्ही शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष आम्ही असे सगळे एकत्र होतो. कारण जर तुम्ही वरती गेलात तर भारतीय जनता पक्षाचे अनेक नगरसेवक स्वतः ऑब्जेक्शन घेऊन आलेले आहेत. याचा अर्थ त्यांनाही या सगळ्या प्रक्रियेत विचारात घेतलेलं नाही आहे, त्यांनाही देखील डावललं गेल्यात आलेलं आहे. जर तुम्ही वरती गेलात तर पन्नास टक्क्याच्या वरती भारतीय जनता पक्षाचेच कार्यकर्ते बसलेले आहेत ऑब्जेक्शन घ्यायला. सो आमच्याबरोबर त्यांच्यावर देखील अन्याय झालेला आहे. आणि सत्ता त्यांचे असताना, मुख्यमंत्री त्यांचे असताना जर अशा प्रकारे भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे हाल झालेले असतील तर भविष्यकाळात बघूया कसं काय होतं ते.
मुंबईत बैठकीला सुरुवात झालेली आहे, मात्र ठाण्यामध्ये अशा प्रकारचं काही चित्र दिसून येईल की मनसे आणि शिवसेना?
मला असं वाटतं की आज आम्ही दोघं एकत्र आहोत. आज आव्हाड साहेब एकत्र होते आमच्याबरोबर आणि आमच्या काँग्रेसचे विक्रांत चव्हाण आमच्याबरोबर आहेत. आणि ज्या काही बैठका आमच्या घ्यायच्या त्या आम्ही घेऊ. त्याच्यासोबतच जर आम्ही ज्या काही गोष्टी बोलतोय त्याच्या बाबतीत जर योग्य तो निर्णय नाही झाला तर आम्ही सर्व पक्ष एक जोरदार मोर्चा या ठाण्यावर काढू आणि भविष्यात ठाण्याने कधीही असा मोर्चा पाहिला नाही असा मोर्चा आम्ही या ठाण्याला दाखवू, या विरोध सत्ताधाऱ्यांना दाखवू आणि संपूर्ण ठाणे एकत्र आलेलं आहे अशी एक भावना तुम्हाला भविष्यात दिसेल. सत्ताधाऱ्यांना जे आता वाटतंय की आमच्या आम्हाला विरोध करणारे कोण नाहीत, तर तुम्हाला विरोध करणारे तुमचे बाप या ठाण्यात आहेत हे दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
Okay, thank you.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या के के न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.